या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूरच्या वर्दळीतील सायबर चौकात पुन्हा अपघात घडल्याने खळबळ उडाली आहे. शिवाजी विद्यापीठाकडून सायबरकडे येणाऱ्या भरधाव मोटारीने दुभाजकाला जोरदार धडक दिली. यावेळी चालक तेजस मनीष मोरजकर हा जखमी झाला. सायबर चौकातील आतापर्यंतचा हा तिसरा अपघात आहे. वारंवार होणाऱ्या अपघातांचा विचार करून शासनाने यावरती ठोस निर्णय घेण्याची गरज आहे. सायबर चौक हा अपघाताचा केंद्रबिंदू बनल्याचा शिक्कामोर्तब झाला. माणसं मेलीत, जखमी झालीत, आता आणखी मरायची वाट पाहताय काय? काहीतरी करा, अशी संतप्त मागणी नागरिकातून होत आहे. दोन दिवसांपूर्वी भरधाव ट्रकने चार ते पाच वाहनांना धडक देऊन मोठा अपघात झाला होता. यावेळी सुदैवाने थोडक्यात लोक बचावले, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. काही महिन्यांपूर्वी भरधाव कारने दुचाकी पादचाऱ्यांना उडवून दुभाजकाला धडक दिली होती. त्यामध्ये तीन जण जागीच ठार झाले होते. अपघातांचे वाढते प्रमाण लक्षात घेऊन सायबर चौकात उड्डाणपूल, नेहमी वाहतूक पोलीस सिग्नल सुरू करावा, अशी मागणी होत आहे. भरधाव कार दुभाजकाला धडकल्याची नोंद राजारामपुरी पोलिसात झाली आहे.